माननीय गोविंद राघो खैरनार हे मुंबईच्या बृहन्मुंबई महानगरपालिकेतील माजी नागरी सेवक असून ते लिपिक ते उपायुक्त पदापर्यंत पोहोचले आहेत. राजकीय विरोधाला तोंड देत आपले कर्तव्य पार पाडत प्रामाणिकपणा आणि निर्भयपणासाठी त्यांची ख्याती होती. त्यांना कथित अवज्ञा आणि कठोरपणासाठी खटला भरण्यात आला होता, परंतु या आरोपातून त्यांना मुक्त करण्यात आलं होतं. मध्यमवर्गीय भारतीयांचा नायक म्हणून आजही त्यांचा गौरव केला जातो. असेच एक तरुण जिगरबाज नायक गणरायाच्या सांगली मिरज कुपवाड महापालिका आयुक्त म्हणून लाभले आहेत. मध्यमवर्गीय जनतेच्या मनातील ते नायक होत आपली कारकीर्द नक्कीच बहरत जाईल अशी आज तरी अपेक्षा आहे. नूतन आयुक्त यांचे मोठ्या धडाक्यात सांगलीत आगमन झालं. या युवा आयुक्ताच्या कामाच्या धडाक्याने, उत्साहाने महापालिका क्षेत्रातला भ्रमनिरासपणा आत्ता तरी पळाला आणि ते आले, त्यांनी पाहिलं, त्यांनी जिंकले अशा वातावरणात आज तरी सांगली शुभकारक झाली. माननीय मनोज भिसे हे एक प्रामाणिक, निस्वार्थी सेवाभाव जपणारे कार्यकर्ते. त्यांच्या दुचाकीवर बसून बहुचर्चित शंभर फुटी रोडवरील रस्त्याची पाहणी करत सहजपणे जनतेत मिसळून जाणारे आयुक्त पाहताना मन प्रसन्न झाले. माननीय आयुक्त साहेब शुभम गुप्ता आपल्या शैलीचा सांगलीकर चाहता झालेला आहे. फक्त नव्याचे नऊ दिवस व्हायला नकोत इतकीच माफक अपेक्षा. Hirkani News करिता प्रेस फोटोग्राफर शरद गाडे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.